ए ए ए अरे इकडे कुठं आता काय खरं नाही इकडे आता अवघड होते मग आता गाडीचा कशी चालव हेच कळणार नाही मला तर.
का काय होतं तुम्हाला? तुम्हाला घ्यायचं नाही तर घेऊ नका, पण नको डोकं खाऊ नका. मी असं काय ते फेकून मारीन बघा इकडून. तिथं मरणाचं महाग आहे भाजीपाला, इथून येऊया पंधरा दिवस तरी जातोय ना.
कंबर न कंबर गेले ते बोरं येत होते माझे. जवळपास मी बोरं यायला यायला येसलेले किती वर झालं माहिती का?
तुम्ही माझ्यासाठी बोर नाही येसले, तुम्ही तुमच्या बहिणीसाठी येसले. माझ्यावर किती जीव आहे ती माहिती मला.
तुझ्यासाठीच येचलेत
गप्पा बसा, वर वर माया लावायची नाही. काय गप्पा मारता, चला ना उपटू लागा थोडी.
बोरं, मी तुझ्यासाठीच येचलेत बरं का.
माहिती आहे मला.
ऐक ना, मी
तुम्ही माझ्यासाठी बोर येसले ना, मग तिला द्यायची नाही.
पंधरा सोळा वर्ष झाले असते मी बोरी खाली गेलो होते. आज मला गेलो त्या बोरी खाली पुन्हा लहानपणी.
तुम्ही तिला बोर येसले का मला येसले ना, तर मग तिला द्यायची नाही, मला द्यायची एकटीला फक्त.
दोघीला नेहमी नेहमी देतो.
मग माझ्यासाठी नाही येसले. खरा जीव
कशी कसं उपटायचं ते सुद्धा माहीत नाही तिला.
हे खायला
कुठून येत आहे आई, पाणी नाही तर.
उपट जरा जोरात फास्ट जरा, ऊन लागायला मरणाचं,
ते तिकडे दाट आहे पातली
हा
ऊन लागायला लवकर उरक.
तिकडे तिकडे जरा दाट आहे इकडं पडेल इकडे इकडून इकडून जायचं जरा दाट पुढच्या वाट्यात दाट दाट ठीक आहे, अशी दाट दाट घ्यायची ही.
आणू का? बरं किती नेऊ आई?
हां
गहू ते काढलेत का?
एक काम कर ना,
हा
आधीच उपटाय राहा, थांब इथं, आपण जाऊ निवांत दोन चार दिवसांनी.
हा चालतंय ना, काय प्रॉब्लेम नाही, काय प्रॉब्लेम नाही, चालतंय म्हणले की मग.
चार पाच दिवसांनी जाऊ, जमते ना?
हा या उपटू नका, या इकडं
हा. कशाला उठतो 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 तुम्ही, तुम्हाला काय नाही.
या की गप्पा मारू जरा.
नाही बाबा, काय गप्पा मारू.
मारायचं तर कांद्याची पात उपटू लागा.
बसू दे त्यांना तरी एका जागा निवांत जरा.
बरं.
तिथून बोलून आणलेस,
कर म्हणा त्यांना,
किती हटकोऱ्यानं वागाव पद्धत असते तिची बी.
त्यांना कर म्हणा नातरुण चाललंय म्हणून.
नाही, काय कर म्हणा मग आता मला मी तिकडेच निघालो होतो तुमच्याकडं. बरं झालं तुम्ही आलात की.
कुठं निघाला होता?
तुमच्याकडे तिकडं तू ये ना बिग इकडं.
चांगले आहेत का कांदे?
कांदे आहेत चांगले, मस्त पातळ झाले कांदे, चांगले असते म्हणजे दात वाट नाही, पातळ झाले. हा हो.
मग मी तुम्हाला फोन करीन, मग तुम्ही पाहत आणि ते घेऊन या मला.
पात घेऊन येईन मी भाजी.
एखादी गाडी भाड्याने करायला पैसे टाक त्यांना, येतील म्हणजे घेऊन.
ही बसनी येते की फुकट आहे त्यांना इष्टी लाल परी,
नाही नाही, मला फुकट नाही.
हां, एस टी फुकट नाही त्यांना.
त्यांना तिकीट नाही.
एस टी फुकट आहे का तुम्हाला?
नाही, फुकट नाही, मी काढच नाही काढा ती.
हां,
अहो साठ वर्षाच्या पुढच्याला आहे ना.
नाही कुठं बसा बार का, मला माहित नाही ती मला मी.
तुम्ही जात ना का कुठं फिरायला सासरवाडीला?
एवढी बारकाव गेली असती तर आता पुस्तक बंगला बांधला असता.
हो, बांधला असतं मग.
सासरवाडीला ते जात ना का?
त्यांची सासरवाडीतून दहा रुपयात जाते जातोय माणूस.
मग ते अर्ध आहे, अर्ध अर्ध आहे, अर्ध आहे.
अर्धा आहे जणू.
हम्म.
पाचशे रुपये लागते, बरोबर आहे.
हां.
असे ताते अडीचशे रुपयात आपल्यापाशी येतात.
मी येतो, अडीचशे रुपये येतो तिथं.
हां.
पण मला पत्ता लिहून द्या ना.
पत्ता काय गरज नाही, कोणत्या बिष्टीत बसायचं.
अरे मग हो, त्या गल्लीत आहे.
इथून निघताना फोन चालू ठेवायचा आणि कोणत्या बिष्टीत बसायचं मी तुम्हाला फोनवर पत्ता सांगन.
हां.
हां हां हां
बरं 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 आहे ना, चालतं, येतो येतो. येतो. मला इथं मी बी कटाळलोय आता इथं.
हां.
हा.
लय कटाळलोय मी इथं. तिकडे बरं आता.
कशा कशामुळं?
त्यांना पुन्हा फिरायचंय ना, पुन्हा फिरायचंय पुन्हा.
हां. यायचं बघा, पुन्हा बघायला यायचं मला.